दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंगजवळ उसाने भरलेला ट्रॅक्टर अंगावरून गेल्याने शेताकडे सायकलवरून निघालेल्या एका शेतकऱ्याचा रविवारी जागीच मृत्यू झाला. सैफन जैनोद्दीन भोंगे, वय शहात्तर, राहणार वळसंग असे मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. वळसंग पोलीस ठाण्यात याची नोंद झाली आहे. सैफन भोंगे हे सायकलवरून सकाळी सात वाजता घराकडून शेताकडे निघाले. सोलापूर अक्कलकोट महामार्गावरील श्री स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या मंगल कार्यालयाजवळ आले असता उसाने भरलेल्या ट्रॅक्टरने एम एच चव्वेचाळीस एस चोवीस पंच्याण्णवने पाठीमागून जोराची धडक दिली. त्यामुळे ते खाली पडले. तेव्हा ट्रॅक्टरचे समोरील चाक कमरेवरून गेले. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. याची माहिती मिळताच मुलगा जैनुद्दीन व जाफर तसेच गावातील मुश्ताक शेख, शालन अंबलीचुंगे व समीर नुरेवाले यांच्यासह ग्रामस्थ धावून आले. वळसंग टोलनाक्यावरील रुग्णवाहिका बोलावून जखमी सैफन यांना तातडीने सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी मुलगा जैनुद्दीन भोंगे यांनी वळसंग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ट्रॅक्टर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.